नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ, चला सुरू करूया. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाची आता बल्ले बल्ले होणार आहे, कारण सरकार लवकर तिजोरी उघडणार आहे. सरकार लवकरच 18 महिने DA थकबाकीचे पैसे खात्यात जमा करणार आहे. ही एक मोठी भेट असेल. याशिवाय सरकार महागाई भत्ता वाढविणार आहे. त्यानंतर पगारात बंपर वाढ होणार निश्चित मानले जात आहे. याचा फायदा मोठ्या प्रमाणात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. 1 कोटीहून अधिक कुटुंबियांना या दोन्ही भेटवस्तूचा लाभ होणार आहे, जे प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. सरकारने अधिकृतपणे हा निर्णय घेतला नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की तो लवकरच होईल. DA थकबाकीचे पैसे लवकरच येईल. केंद्र सरकारकडून असा विश्वास आहे की 18 महिन्याची DA थकबाकी अर्थात 3-6 महिने लवकरच खात्यात जमा केली जाईल, जी रक्कम महागाईच्या बूस्टर डोस सारखी सिद्ध होईल. यावर सरकार लवकरच मोठा निर्णय घेऊ शकते. लोकसभा निवडणुकीपूर्वी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आकर्षित करण्यासाठी सरकार हा मोठा निर्णय घेऊ शकते. याचा फायदा 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. ही मीडिया रिपोर्ट्समध्ये विश्वास ठेवला तर 15 मार्चपर्यंत यावर निर्णय घेतला जाऊ शकतो, जी एक मोठी भेट असेल. उच्चस्तरीय कर्मचारी खात्यात सुमारे 2,18,000 रुपये जमा होणार असल्याचे मानले जात आहे. ही रक्कम महागाई विरुद्ध पूल म्हणून काम करेल. DA या टक्केवारीने वाढेल. केंद्र सरकार महागाई भत्ता म्हणजे DA मध्ये 4% वाढ करणार आहे. त्यानंतर पगारात बंपर वाढ होणार आहे. सरकारच्या निर्णयानंतर DA 50% होईल. मात्र सध्या 46% कर्मचाऱ्यांना लाभ मिळत असून ही एक मोठी भेट असेल. सरकारने अधिकृतपणे निर्णय घेतला नसून त्याला लवकरच मंजुरी मिळू शकते. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की केंद्र सरकारने कोरोना विषाणू संसर्गाच्या काळात 18 महिने DA थकबाकी रोखून धरली होती. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.